आता त्या बाजूला आपण बघितलं तिकडे वेळाच आहे, समोरच बाणकोटचा किल्ला आहे. हे दिसतंय इकडे बाणकोट आहे, वाल्मिकी नगर वगैरे, आणि वरती बाणकोटचा किल्ला आहे. त्यानंतर पुढे बघितलं आपण तर काळंबा मातेचं मंदिर आहे. सॉलिड दिसतं ना, आपलं मेन एंट्रन्स आहे हरिहरेश्वरचं. वा, येईल का हरिहर? येईल की नाही? साहेब आले, दोन तास यांची वाट बघत बसलो इकडे. हा मग काय, दोन तास वाट बघतोय आम्ही इकडे थांबलेलो. थांबा, हे दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा, टर्निंग पॉइंट आहे. हा रस्ता आहे तो बागमंडलाकडे जातो आणि इकडे जय अंबिका वडापाव सेंटर आहे. वडापाव, समोसा पाव, मंचुरियन सगळं काही इकडे भेटेल. अमर काकांचं दुकान आहे. कधी आलात ह्या रस्त्यानी तर हे बघा, हरिहरेश्वरहून येणारा मार्ग आहे, इकडे जातो बागमंडलाकडे. तर नक्की थांबा. अमर काकांचं आहे, अमर काका कोलथरकर. चला आता आपण निघूया.
आता आपण साक्षी बाहेर चाललो.
हॉरिझॉन्टल पाहिजे.
हॉरिझॉन्टल पाहिजे.
चला, इकडे बघताय सगळं मस्तपैकी हिरवंगार झालंय. आणि आत्ता आपण एका सुंदर अशा स्पॉटला येऊन थांबलोय. म्हणजे हा कॉलिंग बघा काय भारी आहे. तर आत्ता आपण पुढे बाणगंगेला जातानाच हे लागतं इकडे वाटेत, तर या ठिकाणी येऊन थांबलोय. आणि इकडचा नजारा बघा, एक नंबर दृश्य आहे. हा थोडासा इथं इकडे खड्डा आहे, त्याच्यात पाणी होतं. हे बघा, इकडून एक आवाज येतोय पक्ष्याचा छानसा, तुमच्यापर्यंत पोचत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा कोणता पक्षी आहे म्हणून. साधारण सांगायचं झालं तर पेरते व्हा पेरते व्हा असं हे कॉलिंग आहे, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा समोर आहे ना, आता त्या बाजूला आपण बघितलं तिकडे वेळाच आहे, समोरच बाणकोटचा किल्ला आहे. हे दिसतंय इकडे बाणकोट आहे, वाल्मिकी नगर वगैरे, आणि वरती बाणकोटचा किल्ला आहे. त्यानंतर पुढे बघितलं आपण तर काळंब मातेचं मंदिर आहे, आपण मागे जो व्हिडिओ केला होता ना तो. आणि हा इथे ब्रिज होतोय, थांबा जरा झूम करून दाखवतो. हा बघा, तर हा इथे ब्रिज होतोय. हा बागमंडला दांडा पासून ते तिकडे वेळासच्या त्या बाजूला तिकडे जॉईन होणार आहे, म्हणजे आपले जे रत्नागिरी आणि रायगड जिल्हा यांनी जोड जोडला जाणार आहे. त्यामुळे हा प्रवास आहे ना एकदम मस्त सोपा होईल आणि झटपट, म्हणजे अगदी सायकलवरून सुद्धा आपण जाऊ शकतो तिकडे. इकडे Harihareshwar M T D C side आहे. खूप जबरदस्त असा नजारा आहे. तर पावसामध्ये कोकणातलं जे निसर्ग आहे ते काही औरच, म्हणजे आणखीन खूप सुंदर असं बहरून येतं. तर आता आपण इथून पुढे जातोय बाणगंगेकडे. साक्षी भैरवाचं मंदिर आहे साक्षी भैरीला, तर तिकडे वरती काय आपण जाणार नाही आहोत, पण बाणगंगेला जातोय. इकडे धरण बघायला जाणार आहोत. धरण कितपत भरलंय ते पण बघणार आहोत.
आणि मी भिजणार आहे, मी भिजणार आहे.
चला तर मग. हा हा अभि भिजणार आहे. खूप साऱ्या पक्ष्यांचे आवाज येत आहेत मस्तपैकी.
इकडे वाघ पण आहे आणि मोर आहे.
<laughs> वाघ नाही, मागे एकदा बिबट बिबट्या आला होता ह्या बाजूला. चला मग निघूया पुढे. पूर्ण चढाव आहे, पूर्ण चढाव. इकडून पण एक सॉलिड व्ह्यू दिसतो. सायलेंट कर ना थोडा. हा बघा खालूनचा पण व्ह्यू बघितला ना तो बघा इथून वरून पण एक नंबर दिसतोय.
आलो आलो
हा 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 आर्य पुढे येऊन थांबलेला.
झाला यार.
आता अर्धा तास झाला काय.
म्हणजे सुंदर गेला हा.
हा बघा जबरदस्त व्ह्यूज इथून पण दिसतो.
पुढे जाऊ नको संजय.
आणि खाली मला वाटतं वाहत्या पाण्याचा आवाज वगैरे पण येतोय मस्तपैकी. हे बघा
लाईट नाही का रे? अरे देणार आहे ते लागेल.
सो आता आपल्याला जायचं आहे त्या बाजूला, ठीक आहे. तर ह्याच्या पण आणखीन खूप पुढे जायचं आहे आपल्याला धरणाच्या तिकडे. मस्त वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत बघा. आणि या बाजूला वरती साक्षी भैरवाचं मंदिर आहे, साक्ष भैरव.
आम्ही दिवाळीत येतो इकडे. दिवाळीची पहिली जेव्हा आंघोळ असते ना, त्या दिवशी आम्ही इकडे येतो.
आणि फायनली आपण पोहोचलोय बाणगंगेला. समोर बघताय हे श्रीरामांचं मंदिर आहे. आणि पाणी बघा, हा खरोखर पावसात ना बघण्यासारखं असतं. ते पावसात जो आपल्याकडे निसर्ग होतो ना, एक नंबर. पहिला आता आधी आपण जाऊन ना दर्शन घेऊन येऊयात, त्यानंतर आजूबाजूचा संपूर्ण तुम्हाला परिसर पण दाखवतो मस्तपैकी. चला, हे बघा मंदिर आहे, हल्ली हल्लीच म्हणजे असं बांधलेलं मंदिर आहे. आणि बाजूनी नुसती हिरवळ. वा, चला पटकन दर्शन करून येऊया. आणि मग हे बघा त्या बाजूला जायचं आपल्याला, तिकडे वरती धरण आहे.
हा, जय श्रीराम. आतमध्ये काळोख वाटतोय. जय श्रीराम. दर्शन झालंय. हे दोघं गेले तिकडे वरती, आपल्याला पण जायचंय. आणि हे बघा इकडे पाणी बघा, वा, हे सगळं वर वरून धरणातून येणारं पाणी आहे. धरण एवढं असं काय मोठं नाही पण बऱ्यापैकी आहे. आणि म्हणजे आता एकदम फुल झाला असणार धरण, कारण गेले काही दिवस एकदम जबरदस्त पाऊस पडतोय. आज पाऊस थांबलाय, आज दिवसभरात पाऊसच नाही अजिबात. आणि हे बघा जागोजागी आपल्याला असे छोटे छोटे आलेले झरे दिसतात, ते जाऊन तिकडे आता मिळणार. आपल्या ह्या आधीच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आणि कोकणात कसं आहे, पा पाऊस पडल्यानंतर सगळं धबधबे म्हणा किंवा विहिरी वगैरे सुद्धा फुल होतात आणि त्यानंतर पोहायला वगैरे जायची एक मजा वेगळी असते. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या गावी अशा विहिरीमध्ये पोहता का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जय श्रीराम. किती भारी दृश्य आहे ना बघा, इथे श्रीरामांच्या बाणाचं चिन्ह आहे. किती फोर्सने पाणी येतंय ना बघा. आणि इकडूनच आहे ना, म्हणजे संपूर्ण खाली जी गावं आहेत ना तिकडे इकडूनच पाणी पुरवठा केला जातो संपूर्ण. हे दिसतंय आपल्याला पाईपलाईन वगैरे, हा बघा. आणि मगाशी आपण मंदिराच्या समोर जर बघितलं ना, तो हा हाच पाणी जो आहे तो तिकडे खाली जातोय. इकडून आपण निघालोय आणि जातोय वरच्या बाजूला, जिकडे धरण आहे ना तिकडे. ही बघा, अगदी एक माणूस जाईल इतकीच पायवाट आहे वरती जायला. तिकडून पण दिसेल तुम्हाला नजारा, एक नंबर आहे तिकडचा. हे बघा, वा.
एकदम सिंगलचीच वाट आहे. आम्हाला ॲक्च्युली झालंय यायला लेट, त्यामुळे आता काळोख पडत चाललाय. पटकन आपण धरण बघूया आणि मग निघू घरी जायला. तर फायनली आपण धरणाजवळ येऊन पोहोचलो. ते बघा समोर, आ तिथून तो सगळा तिथे पाणी जातं या. आणि तिथे काही झरे पण आहेत. वा, बघा इकडे फुल झालं एकदम फुल. हा हा हा, हा काय भिजायला चालला की काय? हा हा, मस्तपैकी किती फोर्सने पाणी येते बघा. वा, बघा हा धरण आहे. तर मला वाटतं वरती जायला चान्स आहे की नाही काय माहिती नाही. किती भारी वाटतं ना बघा. वरती जायला आहे काय? हे आर्य, वरती जायला जाऊया काय? जायचं वरती? वरती त्याला काय वरती जाऊ नाही शकत मला वाटतं. वाट व्यवस्थित आहे की नाही काय कळत नाही आहे. इकडे पण पॅक झालंय. तर मंडळी वरती काय जाता नाही आलंय आपल्याला, एक तर लेट झालंय, त्यामुळे जरा वरती जायला हे पण नाही, असं व्यवस्थित मार्ग पण नाही वाटत आहे. तर कसा वाटला हा व्ह्यू आणि तो खाली दाखवला व्ह्यू तो आणि संपूर्ण व्हिडिओ पण कसा वाटला? तर छोटासाच व्हिडिओ होता, सहज फेरफटका मारलेला आपला पावसातून, पाऊस नसताना मारलेला फेरफटका होता. तर आता आम्ही घरी जायला निघालोय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलचे नऊ हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, तर सर्वांना धन्यवाद आणि लवकरात लवकर आपले दहा हजार सबस्क्रायबर्ससुद्धा पूर्ण करून टाका. जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा, आधीच्या व्हिडिओसुद्धा बघितल्या नसतील त्याही बघा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, फॅमिलीबरोबर. तुमचे जेवढे काही सोशल हँडल्स आहेत तिकडे नक्की फॉ फॉलो करायला सांगा तुमच्या फ्रेंड्सना वगैरे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.